नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हटलं आज स्वतःलाच पत्र लिहूया का, स्वतःशीच बोलूया का आज? तर ठीक आहे, चला बोलणार आहे आज मी स्वतःशी. जसं आपण स्वतःला पत्र लिहितो ना, अगदी तसंच माझ्या मनातलं सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, कारण कदाचित तुमच्याही मनात याच गोष्टी चालू असतील. चला तर सुरू करूया स्वतःशी बोलायला. कुठे आहे मी? मी आज कदाचित सुख, दुःख, आनंद, निराशा, नातीगोती, आकांक्षा, अपेक्षा या सगळ्यांच्या पलीकडे झालंय माझं जगणं. नको वाटते माणसांची गर्दी आता. बाहेर जाण्यापेक्षा आतच रमावं वाटतं. या चार भिंतींमध्ये सुख जाणवतं. फक्त हवी हवीशी वाटते शांतता, एकांतता. नकोय मला आता तो बाहेरचा खूप किलबिलाट, तो आधार. धडपडेल मी, याआधीही धडपडले होते, पुढेही कदाचित धडपडेल, पण सावरेन सुद्धा. का माहिती आहे? कारण मला माझीच आहे साथ. आजपर्यंत खूप जण भेटले, काही उरले, अनेक सोडून गेले, पण जे पाठ पळून गेले ते खास ठरले. आजवर पाहिलेत मी अनेक मुखवटे, प्रचंड आसू गाळलेत, प्रत्येक आसुवाने नवीन धडे शिकवलेत. काय उरलंय आता? आयुष्याचा आनंद की आनंदाचं आयुष्य कळत नाही, पण फक्त आनंदच वाटायचा आहे हे ठरलंय माझं. भावनांचा ओलावा आणि समाधानाची ओढ हेच हवंय आता कदाचित. अपराधी भावना नाहीत मनात आणि कधीच नसाव्यात इतकाच प्रयत्न करायचा. खूप दिवसांआधी स्वतःला शोधायला निघाले होते, नाही जमलं, मग काय, खणलं स्वतःला. खणत गेले तशी घडत गेले. चेहऱ्यावरचं तेज, डोळ्यांमधले भाव उठून दिसू लागले. आजपर्यंत काय उरलं, काय सापडलं, कशाचंच गणित कधीच नाही सुटलं आणि ते सुटणार पण नाही. म्हणूनच मला या सगळ्यात पडायचंच नाहीये. कोणताच हिशोब ठेवायचाच नाहीये. हिशोब ठेवून होणार काय आणि ठेवलाच तर त्याने मिळणार काय? खरं सांगायचं झालं तर माझं जगणं निराळं आहे. मनात अनेक प्रश्नांचं काहूर आहे. विचारांचं कुंपण स्वतःभोवती घालून जगणारी मी कधी पुस्तकात रमते तर कधी कविता, गाणे गुणगुणते. अंगणात सर्वांसोबत बसून थोडीशी लांबणीक साधून छोट्या मोठ्या गोष्टींचा आनंद लुटते. अनेक प्रसंगांची गोडी अनुभवते. पान लेखणीसोबत माझं नातं रुजू पाहते. आयुष्यावर, नात्यावर, गाण्यांवर बोलणाऱ्या एखाद्या कलाप्रेमीची सोबत जर मला मिळाली तर मी स्वतःला फार भाग्यवान समजते. कधी कोणत्या कातरवेळी मावळत्या सूर्याला पाहत राहणं, त्या पिसाऱ्या फुलवल्यासारख्या ढगांसमोर एखाद्या पक्ष्यांच्या थव्याला जाताना दिसलं तर माझं मन उंच भरारी घेतं.
रात्रीच्या शांततेत, रात्रीच्या त्या किड्यांच्या आवाजात सोबत किती त्या गप्पा मारते मी. थंडगार वाऱ्याच्या त्या झुळकेचं पांघरूण करून मग झोपी जाते मी. पहाट किरणांना अंगावर घेऊन मग पुन्हा माझ्यातल्या कलाकाराला जाग येते आणि मग पुन्हा माझ्या लेखणीला, माझ्या विचारांना, मा माझ्या कलांसोबतच माझ्या जीवनाला वळण, सामर्थ्य, खरेपणा, अर्थ देण्याची मला धुंदी चढते. आणि मग पुन्हा कधी गोड तर कधी कटू वाटणाऱ्या क्षणांना गोळा करत मनाच्या झोळीत भरत जाते. आठवणींच्या गावात रमत जाते. नव्या आठवणी घडवत जाते आणि समाधान नावाची नवी पायरी रचत जाते. बरं मग या आठवणी असतात तरी कोणत्या? चहाच्या कपासोबत मजेदार गमतींच्या, सूर्यास्ताबरोबर झालेल्या गप्पांच्या, घरकामाच्या, गोलूच्या बालकलांच्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, अलीकडे मनातलं सारं सामावून घेते माझी वही तिच्यामध्ये. त्यामुळे आता मन हलकं करायला कुणाचीही गरज नाही भासत मला. एकांतसोबत आता मैत्री झाली आहे माझी. एकांताने मला खूप काही दिलंय. स्वतःला सावरायला शिकवलंय, स्वतःवर प्रेम करायला शिकवलंय, माझ्या अनेक रूपांची ओळख करून दिली आहे मला. विचारांवर, स्वतःवर काम करायला वेळ नाही लागत, इच्छा लागते. आणि ही अगदी लहानशी वाटणारी गोष्ट करायला बराच वेळ घेतलाय मी. पण असो, ते कळलं महत्त्वाचं होतं. घरकाम, जबाबदाऱ्या कुणालाच नाही सुटल्या, म्हणून मग स्वतःला दुर्लक्ष करणं मला मान्य नाही. आता वेळ आहे मला किंवा तो मी काढायला शिकलीये आता. पुढे कदाचित जमणार नाही, वेळ निघणार नाही, जबाबदाऱ्या वाढतील, वय वाढेल, शारीरिक मानसिक क्षमता कमी होतील, आरामाची गरज भासेल. पण या सगळ्यांचा परिणाम स्वतःवरच्या प्रेमावर नाही होणार, कारण मी तो होऊच देणार नाही. स्वतःच्या आवडी न जपता येणं, स्वतःला हवंय ते न करता येणं, याहून मोठी शिक्षा माझ्यासाठी कोणतीच नाहीये आणि ती शिक्षा मी स्वतःला कधीच देणार नाही. जर कधी स्वतःला प्रश्न करायची वेळ आलीच की या मनुष्य जीवनात तू स्वतःसाठी काय केलंयस, तर मला निशब्द नाही राहायचंय. उत्तराचं भलं मोठं पान मला भरवायचं आहे. मला माझ्या कुटुंबासाठी, आईवडिलांसाठी आणि स्वतःसाठी जगायचं आहे. सगळं करता करता मला स्वतःला नाही विसरायचंय. स्वतःवरचं प्रेम मला कायम ठेवायचं आहे. आजचा दिवस कालच्या दिवसापेक्षा चांगला बनवायचा आहे. स्वतःमध्ये चांगले बदल करत राहायचा आहे आणि एक चांगला मनुष्य बनायचा आहे.
आणि हे सर्व होतं माझ्या मनातलं. हे होतं मी स्वतःला लिहिलेलं पत्र. यात मी कशात रमते, मला काय आनंद देतं ते मी लिहिलंय. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप गोष्टी असतात अशा. मग बघा बरं तुम्ही पण त्या पत्रात मांडून किती मन हलकं झाल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि खूप आनंद होईल आणि खूप समाधानही मिळेल. स्वतःचंच ऐकून घ्यायला शिका आणि अशा पत्राद्वारे तुम्हाला त्यांनी खूप आनंदही मिळेल. तुम्हीही स्वतःसाठी पत्र लिहा, आनंदी राहा, समाधान.